अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली चैत्र नवरात्री उत्सवानिमित्त मंदिरात बुधवार 22 मार्च ते 30 मार्च 2023 दरम्यान धार्मिक, सांस्कृतिक आणि आरोग्यविषयक कार्यक्रम आयोजित केले गेले असून मंदिर परिसर दररोज असंख्य भाविकांनी फुलून जात आहे. यावेळी चैत्र पंचमीच्या दिवशी सायंकाळच्या आरतीचा मान हा सामाजिक क्षेत्रातील भाविकांनी देण्यात आला असून भाविकांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेत महाआरती केली. तसेच या सोहळ्याप्रसंगी मंदिर संस्थानाच्या वतीने आई कुलस्वामिनी मातेचा गोंधळ आयोजित केला गेला, ज्यामध्ये नवविवाहित जोडप्याने सहभाग घेत देवीची मनोभावे पूजा केली. यावेळी गोंधळात जवळपास सर्वच महिला आणि पुरुषांनी सहभाग घेत दिवट्या नाचवल्या. तसेच या सोहळ्यात सहभागी झालेल्या भाविकांसाठी महाप्रसादाचे देखील आयोजन मंदिर प्रशासनाने केले होते. याविषयी काही भाविकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
2023ची चैत्र नवरात्री 22 तारखेपासून चालू झालेली आहे. या चैत्र नवरात्रीमध्ये आम्ही आमच्या मंडळातर्फे आम्ही सामाजिक आणि धार्मिक कार्यक्रम सगळे आम्ही ठेवत आहोत आणि या पद्धतीने सगळी चैत्र नवरात्री चालू आहे. नाही, धार्मिक कार्यक्रमामध्ये आम्ही गोंधळ, परत आमचे कीर्तन, भजन या पद्धतीचे आपले पारंपरिक पद्धतीने आम्ही सगळा हा सोहळा आम्ही साजरा करतो.
आज नवी मुंबईतलं एकमेव आई तुळजाभवानीचं मंदिर या ठिकाणी ऐरोलीमध्ये उभारण्यात आलं आहे. आज येत्या एप्रिल महिन्यामध्येच आमचा आता पहिला वर्धापन दिन पण होणार आहे 25 एप्रिलच्या दरम्यान. आणि त्याआधीच आज जो सुरू असलेला चैत्र नवरात्रोत्सव, आम्ही या ठिकाणी वर्षामध्ये 2 नवरात्रोत्सव साजरे करतो, अश्विन नवरात्रोत्सव आणि चैत्र नवरात्रोत्सव. चैत्र नवरात्रोत्सवाची सुरुवात आज या ठिकाणी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर सुरुवात झाली आणि त्याची सांगता होणार आहे रामनवमीच्या दिवशी. तर या दरम्यान या ठिकाणी या मंडळाच्या माध्यमातून, रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून विविध कार्यक्रमांचं, धार्मिक सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यामध्ये भजन, कीर्तन आणि नित्यक्रमाने इथे हरिपाठ आणि आरती तर दैनंदिनरित्या इथे होत असते. आज या ठिकाणी फॉर्टिस हॉस्पिटलच्या माध्यमातून एका वैद्यकीय शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये आज इथल्या स्थानिक नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळतो आहे. आज भरपूर इथे गर्दी झालेली आहे मंदिरामध्ये या शिबिराचा लाभ घेण्यासाठी. आणि या संस्थेच्या माध्यमातून वार्षिक विविध कार्यक्रम, उपक्रम राबविण्यात येतात आणि त्यामध्ये आज नवी मुंबईसह आसपासच्या ठाणे आणि मुंबईतल्या नागरिकांचा पण आम्हाला खूप भरभरून प्रतिसाद मिळतो आहे. हेच या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या माध्यमातून या नव्या मुंबईमध्ये हे भव्य असं भवानी मातेचं मंदिर आम्ही कमलाकर दादा कदम यांच्या नेतृत्वाखाली आणि सर्व कमिटी यांच्या माध्यमातून हा चैत्र नवरात्रोत्सव आम्ही साजरा करतोय. नव्या मुंबईतल्या नागरिकांचा भरघोस असा प्रतिसाद इथे आहे. रोज ठाणा, नवी मुंबई, मुंबई येथील संपूर्ण जे तुळजाभवानी मातेला आपलं दैवत मानतात ते सर्व पब्लिकांची इथे रोज उपस्थिती ती असते. आणि हा महिलांसाठी विशेषतः महिलांचं खूपच इथे आपल्याला सहकार्य मिळतं आणि या माध्यमातून आम्ही विविध कार्यक्रम धार्मिक, सामाजिक, त्याचप्रमाणे आता वैद्यकीय सुविधासुद्धा इथे उपलब्ध करून देतो. त्याचप्रमाणे महाप्रसाद असतो, दर पौर्णिमेला इथे सुद्धा महाप्रसाद असतो. अष्टमीचा होम आहे, आज गोंधळ आहे संध्याकाळी, रोज संध्याकाळी 7 वाजता आरती असते. संपूर्ण ऐरोलीतल्या नागरिकांना त्याचा लाभ मिळतो. त्याचप्रमाणे आम्ही आता एक प्रयोजन केलेलं आहे की आपल्या रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाच्या सर्व किंवा इतर सर्व रहिवाशांसाठी वरती आम्ही हॉल उपलब्ध करून देतो आहोत आणि त्याचं आपल्या सर्व नागरिकांना त्याचा लाभ होईल आणि या मंदिराची अशीच भरभराट होऊ देत ही आई चरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.